नमस्कार मी पंजाब पंजाबला हो हवामान हालक सगमकोस्ट कोकळीचा तालुका जिल्हा पाच सहा सात आठ सा दरम्यान आणखीन पावसाचा जोर वाढणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा मुंबई नाशिक उत्तर महाराष्ट्र त्याच्यानंतर पुणे या भागात जरा जास्त पावसाचा जोर वाढणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा त्याच्यानंतर परत सर्व शेतीला सांगू इच्छितो की राज्यामध्ये म्हणजे पाच सहा सात आठ दरम्यान काय झालं की ह्या पाच सहा सात आठ दरम्यान राज्यामध्ये परत आणखी पाऊस पडणार आहे म्हणजे कोणत्या भागात तर कुर्डुवाडी जत सांगोला त्या भागात बऱ्याच ठिकाणी पाऊस कमी आहे आता आ, हा पाऊस टिकायला भागात देखील पडणार आहे म्हणून ही एक त्यांच्यासाठी आनंदाची बातमी परत सर्व शेतकऱ्या सांगीमध्ये जवळपास दहा बारा ऑगस्टपर्यंत पाऊस असा चालू राहणार आहे दररोज भाग पडणार आहे म्हणून हा अंदाज लागत्याचा परत एक सांगू इच्छितो की काय झालं की बरेच जण मानतात की थंड पडणार तर सर्वांना सांगू इच्छितो जे जे अंदाज बघतात त्यांना एक माझं सांगणं आहे की राज्यामध्ये असं या ऑगस्टमध्ये खंड वगैरे काही पडणार नाही कारण की हा पाऊस राज्यामध्ये चालूच राहणार आहे म्हणजे चालू म्हणजे काय होणार आहे एकदा विदर्भात चालू राहील उत्तर महाराष्ट्रात चालू राहील अशा दोन तीन विभागामध्ये चालू राहणार आहे